जय भीम. आज आपल्यासोबत प्राध्यापक विजय मोहिते सर आहेत. आज आपण या ठिकाणी पाहतोय की त्यांच्या पुस्तकाचं या ठिकाणी प्रकाशन झालेलं आहे, पाली भाषा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हे पुस्तक काढण्यामागे नेमकं सरांची भूमिका काय ते आपण सरांकडे जाणून घेऊया.
जय भीम. हे पुस्तक यासाठी निर्माण झालेलं आहे की काही लोकांचं असं म्हणणं होतं की बाबासाहेब आंबेडकरांना पाली भाषा येत नव्हती आणि याच दरम्यान मी जेव्हा MA करत होतो त्यावेळेस 14 एप्रिल 1998 साली बाबासाहेबांचं एक पुस्तक प्रकाशित झालं होतं, जो बाबासाहेब आंबेडकर चरित्र साधने प्रकाशन याच्या वतीने तो प्रकाशित झाला, लेखन आणि भाषण खंड 16वा. त्याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी पाली भाषेसाठी जे पुस्तक लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये 2 प्रकारचे शब्दकोश आहेत, त्याच्यानंतर 88 पानांचं व्याकरण आहे आणि 18 पानाची बुद्ध पूजा पाठ आहे. तर हे सगळं बाबासाहेबांनी पालीचा अभ्यास केल्यामुळे शक्य झालं. हे वाचण्यात आल्यानंतर मग असं कळलं की याला आपण उत्तर दिलं पाहिजे आणि म्हणून 2008ला मी सिद्धार्थ महाविद्यालयाच्या सोविनारमध्ये मी याच्यावरती लेख लिहिला, पाली भाषा आणि बाबासाहेब आंबेडकर यांचं काय योगदान आहे. आणि याच दरम्यान आता गेल्या जयंतीला चेतना कॉलेजने मला बोलवलं होतं आणि चेतना कॉलेजने विषय दिला पाली भाषा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ज्यावेळी मी त्या भाषणाची तयारी करत होतो त्यावेळेस मला जे दस्तावेज मिळाले त्यातून मला असं वाटलं की आपण याच्यावर एखादं पुस्तक लिहिलं पाहिजे. आणि त्यानंतर माझं भाषण झालं. ते भाषण माझ्या एका सहकार्याने ते मला प्रिंटेड करून पाठवलं आणि ते 30 पानांचं झालं. मग मी विचार केला की माझ्याकडे असलेला ऑलरेडी एक लेख, हे 30 पानांचा लेख आपण ह्याच्यावर एखादं पुस्तक का लिहून नये, आणि म्हणून गेले 2 महिने या पुस्तकावर मी काम केलं आणि त्या कामनंतर हे आता तुम्हाला दिसतंय, हे पुस्तक या रूपाने आपल्यासमोर आलेलं आहे. या पुस्तकातून मला बाबासाहेब आंबेडकर एक बहुभाषा तज्ज्ञ, त्याला भाषा कोविद म्हणतात, तर ते मी इथे मांडण्याचा प्रयत्न केला. अनेक लोक असं म्हणतात की बाबासाहेबांना 7 भाषा, 9 भाषा, पण मला जो पुरावा सापडला आहे तो तब्बल 11 भाषांचा आहे. बाबासाहेबांना 11 भाषा येत होत्या, त्याच्यामध्ये 5 या विदेशी भाषा आहेत आणि 6 भारतीय भाषा आहेत. असा बहुभाषा विद्वान असलेला आमचा बाप, मग त्यांची लेकरं मात्र बहुभाषिक का नाही? तर या माझ्या पुस्तकातून एकच संदेश मला द्यायचा आहे की बाबासाहेबांची आपण जयंती करतो, जय भीम बोलतो, भीमाचा जय आपल्याला करायचा असेल तर आपणही बहुभाषिक झालं पाहिजे.
आता प्राध्यापक विजय मोहिते सरांनी त्यामागची भूमिका सांगितलेली आहे, त्यांच्या पुस्तकामागची. आणि भारतामध्ये विशेषतः महाराष्ट्रामध्ये आपण 14 ऑक्टोबर 1956ला ज्या आपल्या अनुयायांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा दिली, बाबासाहेबांची हीच अपेक्षा होती की येणाऱ्या पिढीने आता the day of ग्लोबलायझेशनमध्ये पाली ही धम्मलिपी घराघरामध्ये पोहोचावी, ही सरांची त्यामागची एक मुख्य भूमिका आहे आणि त्याकरता त्यांनी या ठिकाणी आवाहन केलेलं आहे. माझंही म्हणणं असंच आहे की आपण सगळ्यांनी अधिकाधिक या पुस्तकाचा प्रचार प्रसार करावा, त्यावर चर्चासत्र घ्यावीत की त्या निमित्ताने अधिक याच्यामध्ये संवाद वाढेल आणि सरांना कदाचित येणाऱ्या लवकरात लवकर त्याची दुसरी आवृत्ती काढायला. धन्यवाद.